आय हॅलो नमस्कार मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर मंडळी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सुख शांती ऐश्वर्य मिळवण्यासाठी श्री महालक्ष्मी देवीचं गुरुवारचं व्रत करतो व्रत करत असताना आपल्याला व्रताची कथा किंवा कहाणी देखील वाचावी लागते म्हणजे आपलं व्रत पूर्ण होतं व्रताची कहाणी वाचली तरच आपलं व्रत पूर्ण होतं सुफळ संपन्न होतं त्या व्रताचं फळ आपल्याला मिळतं असं म्हटलं जातं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री महालक्ष्मी देवीची कहाणी सांगणार आहे चला तर मग वेळ वायानं घालवता व्हिडिओला सुरुवात करूया श्री गणेशाय नमः श्री महालक्ष्मी देवे नम ओम श्री क्लुम धनदा धन देहि माम ओम धनदाय नमस्तुभ्यम निधीपमाधी पधी चवंतु त्वत्प्रसादमे मे धनधान्यादी संपदा मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होतं त्याचं नाव होतं भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुकवित होता राजाच्या स्त्रीचं नाव सूरज चंद्रिका होतं नाव चांगले पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अन्वानी राणातून तिथं तिला दिसली सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेले परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला श्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रशिव राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली तोऱ्यात आठानं फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करे तिचे लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होतं शांबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठनं काय काम काढले आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवं काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आलंय ग राणीला भेटायचंय कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहे सख्यांशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तू लाग त्या का अशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उन्हानं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळी माणुसकी विसरली दारिद्री मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं आज ते केलं पण राणीपदावर बसली देवीला आठवण राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोरगरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी भिकारीन ग तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हा तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती शाप मागे घ्या असं कळवाळून म्हणाली आजी रागवू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीने संतापने घराघरा डोळे फिरवले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं व्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं सुखात झाला पुढे पहिल्याच गुरुवारी शांबालेन लक्ष्मी व्रताला सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिने लक्ष्मी व्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी शांबालेचा विवाह झाला राजवैभवातील शांबालेला राजवैभव मिळाले हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव सुखा समाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सुरजचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं राणीपद गेलं भद्रश्रावाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावनात फिरून राजा राणीने कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं धरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंटीहार दिला शांबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावायला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळशीच दिसले सूरज चंद्रिकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठला करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकत होता सुरज चंद्रिकेचा एक एक दिवस सुख दुःखाचा जात होता एके एक दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरज चंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली त्याचवेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाई न ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आलीये नदी किनारी बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला कोणीतरी पाठवा श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघताच श्यामबालेनं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलींनी तिला पैठण दिली सोन्या दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूप दीपांचा वास दरवळला शांबाल्याचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईलं जेवायला बोलवलं सुरजचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेनं या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेन श्यामा म्हणाले ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोचवायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली मालाधर राजाने पाठवलेला पैशांचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचं भानही तिला नव्हतं मालाधरानं विचारलं माहेरून काय आणलंस शांबालानं सोबत आणलेल्या हं हंड्याकडे बोट दाखवलं मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणले इथं मिळत नाही मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं ते शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं आज शांबाल्याच्या सांगण्यातील खोज राजाने हेरली तो विचारात गुंतला श्याबाला म्हणाली हे मीठ जीवाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसेल पदार्थ आळणी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयान उठलं त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलवून घेतलं भद्रश्रावाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवाने अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास से बोलावलं सेनापती आली त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रावाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातात हुंड्यातला मिठाचा खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्यपश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधाराच्या सैन्याने शत्रूचा फरसा पाडला अपूर्व विजय मिळविला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधाराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली तोच पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठा देखील होता मालाधरानं भद्रश्रवात चंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं तो होता गुरुवार श्यामबालेनं लक्ष्मीरथाची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वांना जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधारानं भद्रश्रवा राज्य त्याच्या स्वाधीन केले त्यांना या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सूरज चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची परिस्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दुर्दैशाऊन अचानक घरी आले त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचं वादळ सरलं अशी साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुपळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीच्या चरणी प्रार्थना करावी धन्यवाद